वडूज शहरात पोलिसांकडून वाहनांची तपासणी. वडूज शहर व परिसरात होळी, धुलिवंदन सण तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे प्रतिबंधात्मक उपाययोजनासाठी नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी सहकार्यासह सायरन वाजवत प्रमुख मार्गावरून बंदुकीसह वडूज शहरात सशस्त्र संचलन केले. तसेच नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केल्याने व नियमबाह्य वाहन चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आल्याने वडूजमध्ये हळूहळू खाकीची झळाळी दिसू लागली आहे. याची चर्चा वडूजमधील नागरिकांच्या बोलण्यातून व्यक्त केली. वडूज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नाकाबंदी करून पोलिसांकडून वाहन चालकावर कारवाई करण्यात आली. वडूज शहरामध्ये अनेकदा तीन किंवा त्यापेक्षा जास्त लोक दुचाकीवर बसून बेकायदेशीर व धोकादायक स्थितीत प्रवास करणे, वाहनास नंबर प्लेट नसणे अथवा ती व्यवस्थित दिसत नसल्याच्या घटना निदर्शनास आल्या आहेत. अवजड वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त माल वाहतूक करणे, विनापरवाना वाहन चालवणे, वाहनांची कागदपत्रे नसणे अशा नियमबाह्य पद्धतीने वाहन चालवणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली होती. अशा प्रकारची कार्यवाही या पुढील काळातही करण्यात येणार आहे. त्यासाठी वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, असे आवाहन वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद वाघ, पोलीस अंमलदार, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, महिला कर्मचारी यांची उपस्थिती होती. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, वडूज.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.